एखाद्या मुलीवर बलात्कार झाला तर त्या मुलीला त्या धक्क्यातून सावरण्यासाठी मानसिक आधाराची गरज असते, पण कायदेशीर बाबींच्या पूर्ततेसाठी त्यांना वैद्यकीय तपासणीला सामोरं जावं लागतं. पिंपरी चिंचवडमधल्या बलात्कार पीडितेला ही वैद्यकीय चाचणी बलात्काराच्या वेदनेप्रमाणे वेदनादायक ठरतीये.
एखाद्या महिलेवर किंवा तरुणीवर बलात्कार झाला तर गरज असते तिची तातडीनं वैद्यकीय चाचणी करून तिला धीर देण्याची. पण पिंपरी चिंचवडमध्ये बलात्कारासारख्या घटना घडल्यानंतर पीडित तरुणींची तपासणी करण्याची सोयच शहरात नाही. अशी घटना घडलीच तर ससून रुग्णालयात जावं लागतं. पिंपरीहून Pune ला येण्यासाठी किमान चाळीस मिनिटं लागतात. उपनगरातून तर एक तासाहून अधिक काळ लागतो. ससून रुग्णालयातली गर्दी लक्षात घेता पीडित तरुणीच्या वैद्यकीय तपासणीला बराच वेळ लागतो. म्हणूनच अशा मुलींच्या वैद्यकीय तपासणीची सोय पिंपरी चिंचवडच्या यशवंतराव चव्हाण रुग्णालयात सुरू व्हावी अशी मागणी होतीये.
त्या मुलीवर ज्या वेळेस ते घडलं त्यावेळेस वायसीएमवाल्यांनी त्या मुलीला ससूनला पाठवलं. ससूनला पाठवपर्यंत त्या मुलीची मानसिकता आणि तिला होणारा त्रास तो तिला माहीत असतो की किती झालेला आहे. हे आम्ही सर्व आमच्या भारतीय जनता पार्टीच्या ज्या महिला आहेत आम्ही पूर्णपणे ठामपणे त्यांच्या पाठीमागं उभा राहून ती जी प्रक्रिया व्हायला पाहिजे त्याच्यासाठी आम्ही सपोर्ट करू.
दुसरीकडे आरोग्य विभागानं रुग्णालयात फॉरेन्सिक लॅब नसल्यामुळे या तपासण्या होत नसल्याचं सांगितलंय. तर यासाठी प्रयत्न करणार असल्याचं आश्वासन प्रशासनानं दिलंय.
स्पेशली बलात्कारमध्ये जे ॲनालिसिस करावा लागतो, जे बॉडी फ्लुइडची असेल, जे जखमा असतील, त्याची ॲनालिसिस आणि तपासणी करण्याची यंत्रणा आपल्याकडे उपलब्ध नाही किंवा त्याची मॅनपॉवर, ट्रेंड मॅनपॉवर देखील उपलब्ध नाही. तर एक जोपर्यंत फॉरेन्सिक डिपार्टमेंट आपल्याकडे उभा होत नाही किंवा ॲनालिटिकल पॅथॉलॉजी डिपार्टमेंट उभा राहत नाही, सदर केसेसला आपल्याकडे दाखल करून घेणं जरा अवघड होईल.
फॉरेनचे डिपार्टमेंट आपल्याकडे नाही आहे. येणाऱ्या काळामध्ये आपण ते आपलं चालू करण्याचा मानस आहे. ते पी जी आय आपण लवकरात लवकर चालू करू. त्यासाठी जी काय आवश्यकता आपल्याला भासेल ते संबंधित डॉक्टरांशी बोलून, कमिशनर साहेबांशी बोलून आपण ते चालू करण्याचा प्रयत्न करू.
श्रीमंत महापालिका, वेगानं विकसित होणारं शहर अशी बिरुदावली मिरवणाऱ्या शहरात केवळ मनुष्यबळ उपलब्ध होत नसल्यानं बलात्कार पीडितांच्या वैद्यकीय चाचण्या करण्याच्या सुविधा नाहीत, ही खरी संतापजनक बाब आहे. कैलासपुरीसह bureau report, Zee media, Pimpri Chinchwad.